गुजरातमधील अहमदाबादमधून 242 प्रवासी व क्रू मेंबरसह लंडन गॅटविक्सला निघालेले एअर इंडियाचे 787 ड्रीमलायनर विमान अवघ्या काही क्षणातच मेघानीनगर परिसरात कोसळल्याने होत्याचे नव्हते झाले. कोसळल्यानंतर स्फोट होऊन विमान आगीत भस्मात झाले. त्यामुळे विमानातील 241 प्रवाशांचा मृत्यू झाला, तर एक प्रवासी आश्चर्यकारकरित्या बचावलाय. हे विमान निवासी डॉक्टरांच्या इमारतीवर आदळल्याने तेथील 24 प्रशिक्षणार्थी डॉक्टरांना आपले प्राण गमवावे लागले, तर 50 जण जखमी झाले आहेत. या दुर्घटनेत गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांच्यासह एकूण 265 जण मृत्युमुखी पडले आहेत. अहमदाबाद विमान दुर्घटनेत 240 प्रवाशांचा मृत्यू झाला असून यामध्ये महाराष्ट्रातील एकूण सहा जणांनी जीव गमावलाय. हे सहा जण अहमदाबादहून लंडनला जाणाऱ्या विमानातून प्रवास करत होते. यामध्ये तीन क्रू मेंबर आणि एक पायलट तसंच एक दाम्पत्य आहे.